नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही सांगा. 15 फेब्रुवारीला एक खगोलीय घटना घडते, ती खूपच आगळी वेगळी आहे. 15 फेब्रुवारीला दोन ग्रहांचा अस्त आहे, पण दिशा वेगळ्या, विरुद्धच्या. एका ग्रहाचा अस्त पूर्वेला तर दुसऱ्याचा अस्त पश्चिमेला. अशी ही घटना नीट समजून घेऊ. कुठलाही ग्रह सूर्याच्या काही विशिष्ट डिग्री जवळ म्हणजे पुढे किंवा मागे येतो तेव्हा त्या ग्रहाचा अस्त झाला असे म्हणतात. अस्त म्हणजे सूर्याच्या प्रकाशामुळे तो ग्रह दिसत नाही. प्रत्येक ग्रह वेगवेगळ्या डिग्रीने अस्त होतात. बुध 14 डिग्री, शुक्र 10 डिग्री, मंगळ 17 डिग्री, गुरु 11 डिग्री, शनी 15 डिग्री. हेच ग्रह वक्री असल्यास अस्त होण्याच्या डिग्रीमध्ये 1-2 डिग्रीचा फरक असतो. 15 फेब्रुवारीला बुध आणि शनीचा अस्त आहे. या तारखेला बुध, रवी, शनी राशीचक्रात याप्रमाणे आहेत. बुध 9 राशी 21 डिग्री 27 मिनिट 17 सेकंद, रवी 10 राशी 1 डिग्री 35 मिनिट 31 सेकंद आणि शनी 10 राशी 13 डिग्री 53 मिनिट 51 सेकंद. म्हणजे राशीचक्रात बुध रवीच्या पुढे आहे आणि शनी रवीच्या मागे. बुध रवीच्या पुढे असल्यामुळे पूर्वेला त्याचा उदय पहिले होणार आणि नंतर रवीचा उदय होणार. पण 15 तारखेला बुध रवी अंतर 12 डिग्री असल्यामुळे रवीच्या जवळ आहे, त्यामुळे रवीच्या तेजामुळे बुध दिसणार नाही. अशा प्रकारे बुधाचा पूर्वेला अस्त होतो आहे. शनी महाराज रवीच्या मागे आहे, त्यामुळे साधारणतः सूर्यास्तानंतर पश्चिमेला शनीचे दर्शन झाले असते. पण शनी रवी अंतर 12 डिग्री असल्यामुळे रवीच्या तेजामुळे शनी दिसणार नाही, म्हणून शनीचा अस्त पश्चिमेला होतो आहे. आहे ना स्पेशल खगोलीय घटना? हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.